नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AN स्टडीजवर तुमचं स्वागत आहे. मी अविनाश पवार घेऊन आलो आहे फेब्रुवारी 2024चे करंट अफेअर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला हरियाणा, दुसरा आसाम, तिसरा राजस्थान, चौथा उत्तर प्रदेश. याचे योग्य उत्तर आहे पहिला हरियाणा. प्रश्न क्रमांक दुसरा, खेलो इंडिया हिवाळी गेम्स 2024च्या पहिल्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला लेह, दुसरा हिमाचल प्रदेश, तिसरा लक्षद्वीप, चौथा लडाख. याचे योग्य उत्तर आहे चौथा लडाख. केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला कोणते चिन्ह बहाल करण्यात आले आहे? याचे ऑप्शन आहे पहिला तुतारी, दुसरा वटवृक्ष, तिसरा ढाल, चौथा तलवार. याचे योग्य उत्तर आहे पहिला तुतारी. प्रश्न क्रमांक चौथा, स्वदेशी AI ChatGPT मॉडेलचे नाव काय असणार आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला राम, दुसरा महादेव, तिसरा हनुमान, चौथा रावण. याचे योग्य उत्तर आहे तिसरा हनुमान. प्रश्न क्रमांक पाचवा, ब्राझीलमध्ये होत असलेल्या G20 देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला भारतातर्फे कोणाची उपस्थिती आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला एस जयशंकर, दुसरा नितीन गडकरी, तिसरा अनुराग ठाकूर, चौथा व्ही मुरलीधरन. याचे योग्य उत्तर आहे चौथा व्ही मुरलीधरन. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रातील जुन्नर येथे जागतिक पातळीचे असलेल्या रेडिओ दुर्बिणीने कोणत्या आकाशगंगा समूहाचा वेध घेण्यास यश मिळाले आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला अबेल 500, दुसरा अबेल 523, तिसरा अबेल 521, चौथा अबेल 520. याचे योग्य उत्तर आहे तिसरा अबेल 521. प्रश्न क्रमांक सातवा, 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्ली येथे होत असलेल्या रायसिना डायलॉग 2024 कार्यक्रमाची कितवी आवृत्ती आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 7, दुसरा 8, तिसरा 9, चौथा 10. याचे योग्य उत्तर आहे तिसरा 9. प्रश्न क्रमांक आठवा, नवी दिल्ली येथे होत असलेल्या रायसिना डायलॉग 2024 कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? याचे ऑप्शन आहेत पहिला इराण, दुसरा सिंगापूर, तिसरा तैवान, चौथा ग्रीस. याचे योग्य उत्तर आहे चौथा ग्रीस. प्रश्न क्रमांक नववा, मनोहर जोशी यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या काळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते? याचे ऑप्शन पहिला 1995 ते 1998, दुसरा 1995 ते 1999, तिसरा 1997 ते 1998, चौथा 1994 ते 1996. याचे योग्य उत्तर आहे दुसरा 1995 ते 1999. प्रश्न क्रमांक दहावा, तमिळनाडू राज्यात मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा आदेश कोणत्या उच्च न्यायालयाने दिला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला मद्रास उच्च न्यायालय, दुसरा मुंबई उच्च न्यायालय, तिसरा दिल्ली उच्च न्यायालय, चौथा केरळ उच्च न्यायालय. याचे योग्य उत्तर आहे पहिला मद्रास उच्च न्यायालय. प्रश्न क्रमांक 11वा, BCCIचे सचिव जय शहा यांची सलग कितव्यांदा आशिया क्रिकेट परिषदाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे? हे ऑप्शन आहेत पहिला दुसऱ्यांदा, दुसरा पाचव्यांदा, तिसरा चौथ्यांदा, चौथा तिसऱ्यांदा. याचे योग्य उत्तर आहे चौथा तिसऱ्यांदा. प्रश्न क्रमांक 12वा, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक किती पदक जिंकली आहेत? ऑप्शन आहेत 1 150, 2 155, 3 154, 4 158. याचे योग्य उत्तर आहे 4 158. प्रश्न क्रमांक 13वा, 6व्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने एकूण किती सुवर्णपदके जिंकली आहेत? याचे ऑप्शन आहेत पहिला 34, दुसरा 38, तिसरा 33, चौथा 35. याचे योग्य उत्तर आहे दुसरा 38. प्रश्न क्रमांक 14वा, भारतातील एकूण रामसार स्थळाची संख्या किती झाली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 75, दुसरा 80, तिसरा 85, चौथा 70. याचे योग्य उत्तर आहे दुसरा 80. प्रश्न क्रमांक 15वा, 11व्या राष्ट्रीय ओपन चालण्याच्या किती किलोमीटर शर्यतीत पंजाबच्या मंजू राणीने सुवर्णपदक जिंकले आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 12, दुसरा 13, तिसरा 11, चौथा 10. याचे योग्य उत्तर आहे चौथा 10. प्रश्न क्रमांक 16वा, 2024-25 वर्षासाठी युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीमध्ये महाराष्ट्र राज्यातील किती गड किल्ल्यांना नामांकन मिळाले आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 10, दुसरा 12, तिसरा 11, चौथा 15. याचे योग्य उत्तर आहे तिसरा 11. प्रश्न क्रमांक 17वा, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलन सोहळ्यात कोणत्या राज्याच्या चित्रस्थलाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला हरियाणा, दुसरा ओडिसा, तिसरा पंजाब, चौथा त्रिपुरा. याचे योग्य उत्तर आहे दुसरा ओडिसा. प्रश्न क्रमांक 18वा, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलन सोहळ्यात लोकांच्या पसंतीच्या श्रेणीत कोणत्या राज्याच्या प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? याचे ऑप्शन आहे पहिला पश्चिम बंगाल, दुसरा उत्तर प्रदेश, तिसरा मेघालय, चौथा गुजरात. याचे योग्य उत्तर आहे चौथा गुजरात. प्रश्न क्रमांक 19वा, देशात दरवर्षी कोणत्या दिवशी भारतीय तटरक्षक दिन साजरा करण्यात येते? याचे ऑप्शन आहेत पहिला 1 फेब्रुवारी, दुसरा 31 जानेवारी, तिसरा 30 जानेवारी, चौथा 2 फेब्रुवारी. याचे योग्य उत्तर आहे पहिला 1 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्र राज्यात यंदा गळीत हंगामात किती लाख टन साखरेचे उत्पादन झाले आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 56, दुसरा 64, तिसरा 62, चौथा 54. याचे योग्य उत्तर आहे दुसरा 64. प्रश्न क्रमांक 21वा, 2022-23 या आर्थिक वर्षात देशातून किती टन हळद निर्यात झाली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 1,80,075 टन, दुसरा 1,50,000 टन, तिसरा 1,90,000 टन, चौथा 1,70,085 टन. याचे योग्य उत्तर आहे चौथा 1,70,085 टन. प्रश्न क्रमांक 22वा, देशाची वित्तीय तूट एप्रिल ते डिसेंबर कालावधीत किती लाख कोटीवर पोहोचली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 9.70, दुसरा 9.80, तिसरा 9.82, चौथा 9.72. याचे योग्य उत्तर आहे तिसरा 9.82. प्रश्न क्रमांक 23वा, देशाची वित्तीय तूट एप्रिल ते डिसेंबर 2023 कालावधीत आर्थिक वर्षासाठी केंद्र सरकारने निर्धारित केलेल्या अंदाजाच्या प्रमाणात किती टक्के आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला 55, दुसरा 50, तिसरा 45, चौथा 40. याचे योग्य उत्तर आहे पहिला 55. प्रश्न क्रमांक 24वा, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2024चे सर्वसाधारण विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावले आहे? याचे ऑप्शन आहे पहिला केरळ, दुसरा गोवा, तिसरा महाराष्ट्र, चौथा आसाम. याचे योग्य उत्तर आहे तिसरा महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 25वा, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके कोणत्या राज्याने जिंकली आहे? याचे ऑप्शन आहे पहिला महाराष्ट्र, दुसरा हरियाणा, तिसरा तामिळनाडू, चौथा मणिपूर. याचे योग्य उत्तर आहे पहिला महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 26वा, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने सर्वाधिक पदके कोणत्या खेळात जिंकली आहे? याचे ऑप्शन आहे पहिला जलतरण, दुसरा खो खो, तिसरा कबड्डी, चौथा टेनिस. याचे योग्य उत्तर आहे पहिला जलतरण. प्रश्न क्रमांक 27वा, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत पदक तालिकेत द्वितीय क्रमांकावर असणाऱ्या तमिळनाडू राज्याने किती पदके जिंकली आहे? याचे ऑप्शन आहे पहिला 88, दुसरा 90, तिसरा 98, चौथा 80. याचे योग्य उत्तर आहे तिसरा 98. प्रश्न क्रमांक 28वा, 2024 वर्षाच्या रामसर स्थळांच्या यादीत भारतातील किती पाणस्थळाचा समावेश करण्यात आला आहे? याचे ऑप्शन आहे पहिला 6, दुसरा 4, तिसरा 5, चौथा 7. याचे योग्य उत्तर आहे तिसरा 5. प्रश्न क्रमांक 29वा, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा लोकसभेत अर्थसंकल्प सादर केला आहे? याचे ऑप्शन आहे पहिला सहाव्यांदा, दुसरा पाचव्यांदा, तिसरा पहिल्यांदा, चौथा तिसऱ्यांदा. याचे योग्य उत्तर आहे पहिला सहाव्यांदा. प्रश्न क्रमांक 30वा, दरवर्षी कोणत्या दिवशी जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? याचे ऑप्शन आहे पहिला 1 फेब्रुवारी, दुसरा 3 फेब्रुवारी, तिसरा 4 फेब्रुवारी, चौथा 2 फेब्रुवारी. याचे योग्य उत्तर आहे चौथा 2 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 31वा, क्रीडापटूसाठी राखीव जागा ठेवणारी देशातील डॅश डॅश ही पहिली IIT ठरली आहे. याचे ऑप्शन आहे पहिला IIT Mumbai, दुसरा IIT Kanpur, तिसरा IIT Kharagpur, चौथा IIT Madras. याचे योग्य उत्तर आहे चौथा IIT Madras. प्रश्न क्रमांक 32वा, केंद्र सरकारने कोणाची आयोग सचिवपदी नियुक्ती केली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला अपूर्व चंद्रा, दुसरा राकेश कुमार, तिसरा मुकेश शर्मा, चौथा दिलीप परुळेकर. याचे योग्य उत्तर आहे पहिला अपूर्व चंद्रा. प्रश्न क्रमांक 33वा, केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला अश्विनी कुलकर्णी, दुसरा राजेश अग्रवाल, तिसरा संजय जाजू, चौथा प्रवीण कुमार. याचे योग्य उत्तर आहे तिसरा संजय जाजू. प्रश्न क्रमांक 35वा, विशाखापट्टणम येथे आयोजित सोहळ्यात कोणते जहाज भारतीय नौदलात दाखल झाले आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला INS Shillong, दुसरा INS Sanghayak, तिसरा INS Kohima, चौथा INS Bharat. याचे योग्य उत्तर आहे दुसरा INS Sanghayak. प्रश्न क्रमांक 36वा, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? याचे ऑप्शन आहे पहिला 1 फेब्रुवारी, दुसरा 2 फेब्रुवारी, तिसरा 4 फेब्रुवारी, चौथा 3 फेब्रुवारी. याचे योग्य उत्तर आहे तिसरा 4 फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक 37वा, 2024 या वर्षाच्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? याचे ऑप्शन आहे पहिला क्लोज the care gap, दुसरा मिशन एंड ऑफ कॅन्सर, तिसरा कॅन्सर फ्री इंडिया, चौथा अवॉइड स्मोकिंग. याचे योग्य उत्तर आहे पहिला क्लोज the care gap. प्रश्न क्रमांक 38वा, भारताच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न कोणाला जाहीर करण्यात आला आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला लालकृष्ण अडवाणी, दुसरा मुरली मनोहर जोशी, तिसरा अरुण जेटली, चौथा सुषमा स्वराज. याचे योग्य उत्तर आहे पहिला लालकृष्ण अडवाणी. प्रश्न क्रमांक 39वा, खालीलपैकी कोणत्या देशात जंगलांना आग लागल्यामुळे त्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाने आणीबाणी जाहीर केली आहे? याचे ऑप्शन आहेत पहिला ब्राझील, दुसरा सिंगापूर, तिसरा चिली, चौथा उत्तर कोरिया. याचे योग्य उत्तर आहे तिसरा चिली. प्रश्न क्रमांक 40वा, महाराष्ट्रातील पुणे शहर जगात कितव्या क्रमांकाचे सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे? याचे ऑप्शन आहे पहिला पाचवे, दुसरा चौथे, तिसरा सहावे, चौथा सातवे. याचे योग्य उत्तर आहे चौथा सातवे.